साठी कापसासाठी आम्हाला मान्य नाही. सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, आमचा खर्च सात हजार रुपये आहे, सात साडेसात हजार. कापसाचा हमीभाव सुद्धा सरकारचा आम्हाला मान्य नाही. खाजगी बाजारामध्ये आयात निर्यात.
त्यांनी जो अन्नत्याग आंदोलन जे सुरू केले होते त्या आंदोलनाला यश आले आहे आणि लगेचच मंत्रिमंडळाने लगेचच बैठक घेऊन काय काय निर्णय त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण केले आहेत, ते शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक आहेत. तर काय काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांना योग्य भरपाई देण्यासाठी तसेच फसवणूक थांबवण्यासाठी शे केंद्र व शासन व राज्य शासन कठोर भूमिका घेणार आहे, असे वित्तमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. तर पुढील माहिती आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे ही राज्य आणि केंद्र शासनाची भूमिका असून सोयाबीन व कापसाचा हमीभाव वाढवण्यासाठी तसेच निर्यातीस परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारने अनुकूलता दर्शवली आहे. ऊसाचा एम एस पी वाढवून देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक जी आहे ते थांबवण्यासाठी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी कठोर भूमिका घेतली असून सकारात्मक परिणाम दिसून येतील असे सांगण्यात आले आहे. तर राज्यातील अकरा हजार पाचशे मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट असल्याचे व कृषीपंपांना दिवसा वीज मिळण्याचे मार्ग मोकळा करण्यात येणार आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीपासून जे शेतकरी वंचित राहिले आहेत त्यांना लवकरच लाभ मिळणार आहे. तर अडथळे जे आहेत ते सप्टेंबर अखेरपर्यंत दूर करण्यात येतील. केंद्रीय पणन सहकार म कृषीमंत्र्यांची भेट घेऊन राज्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या व प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातील अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयामध्ये दिली आहे. तर शेतकरी प्रतिनिधीसोबत बैठकी झाली. तर राज्यातील शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात एका बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. बैठकीला राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पणन मंत्री अब्दुल सत्तार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा हे सर्व अधिकारी आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि शेतकरी संघटने प्रतिनिधी हे उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हटले ते आपण पाहूयात. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर जी बंदी जी घातली आहे तो निर्णय माघार घेतला आहे आणि याच्यानंतर कधीही कांद्यावर बंदी घालणार नाहीत, निर्यात बंदीवर बंदी घालणार नाहीत असे सांगण्यात आले आहे. त्या धर्तीवर सोयाबीन व कापसाच्या निर्यातीलाही परवानगी देण्यात येणार आहे. तर सोयाबीन व कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेच्या पात्र कर्ज खात्यांना खात्यावर बँक स्तरावरील तांत्रिक अडचणीमुळे लाभ जमा झालेला नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांना बँकेच्या चुकीच्या माहितीमुळे कमी रक्कम प्राप्त झाली होती त्यांची माहिती घेऊन लाभाची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यासह हस्तांतरित करण्यात अंतिम टप्प्यात आहे. तर पीक विमासंबंधी कृषीमंत्री यांच्याशी चर्चा सुरू झाली आहे आणि विमा कंपन्यांच्या प्रतिनिधीशी चर्चा करून या प्रकरणी शेतकरी हिताचा तोडगा काढण्यात येईल. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचे व शेतजमिनीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहेत. एकही नुकसानग्रस्त यापासून वंचित राहणार नाही हे असेही उपमुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. राज्य शासन शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात सकारात्मक आहे. तसेच सरकारकडे शेतीशी संबंधित प्रलंबित अनुदान व कृषीमालाचे हमीभाव, कांदा निर्यातबंदी व संबंधित प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह केंद्रीय कृषीमंत्री अमित शहा आणि केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याशी चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. शेतविहीर, ठिबक, सु तुषार सिंचन आणि फळबाग सिंचन अनुदान वितरणाची कारवाई सुरू आहे सुरू आहे. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार असून सौर कृषी पंपावर संख्या वाढवण्याची निधीची तरतूद करण्यात आली आहे. महाडीबीटी अंतर्गत कृषी अवजाराचे अनुदान त्वरित करण्यासाठी निधीची तरतूद करण्यात येणार आहे आणि केले आहे असे अजित पवार यांनी या बैठकीमध्ये सांगितले. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार म्हणजे शेतकरी नेते म्हणजे रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून खूप असे चांगले निर्णय घेण्यात आले आहेत. तर नेते असावे तर रविकांत तुपकरसारखे असावे, कारण यांनी आजपर्यंत जे निर्णय घेतले ते शेतकऱ्यांच्या हिताचेच घेतलेले आहेत. तर पीक विमा असेल, कर्जमाफी असेल, पीक किंवा अन्य शेतकऱ्यांचे जे अडीअडचणी असेल त्यासाठी सतत प्रयत्न करणार क करत असणारे योग्य असे खासदार म्हणा किंवा आमदार म्हणा असे नेतके शेतकरी नेते महाराष्ट्रातील शेतकऱ्याला लाभलेले आहेत. तर अशी जी बैठक जी आहे ते वारंवार उपस्थित व्हाव्या आणि या बैठकीमध्ये असे योग्य असे निर्णय व्हावे असे आपण सरकारकडे माग.